सो स्वागत आहे मित्रांनो माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं. आणि आता निघतोय खरेदीला. सो बनत राहा मित्रांनो ब्लॉगमध्ये. आता निघतोय मित्रांनो आणि पाहू शकता की पूर्ण ढगाळसारखं वातावरण असं म्हणजे एक दोन दिवसापासून मित्रांनो तयार झालेलं आहे. मित्रांनो या दिवसाचा वेळ पण लवकर होतो जरा, त्याच्यामुळे जरा आता थोडं थेट निघणार आहे. तर बनत राहा ब्लॉगमध्ये.
हा टाकून देऊ का भाऊ? हवाला देऊ का भाऊ? छोटावाला.
चला ना, हे झेंडूचे वगैरे टाकत नाही, गळून पडतात हे फुलं. चला मित्रांनो, आता जरा भाजीपाला वगैरे घ्यावं आणि मग भाजीपाला भेटल्याच्या नंतर भेटतो तुम्हाला. भाजीपाला मित्रांनो घ्यायला जरा उशीर लागतो, त्याच्यामुळे आता ब्लॉग मित्रांनो खूप मोठा होईल, त्याच्यामुळे दाखवता येणार नाही, जरा थांबवावं लागेल मला आणि मग नंतर कंटिन्यू करतो. भेटतो मित्रांनो.
काय करताय यार. छान, एक नंबर. मेंटल कुठला उलट येते एकदम. याला म्हणते सरकारी बस, इंडिकेटरचा पत्ता नाही, काही नाही, काही नाही. फक्त गाड्या चालवायचा. सरकारी काम ना तू बरोबर आहे लोकांचं म्हणणं, 12 महिने थांब, काय खोट नाही आहे. फक्त प्रवाशांकडून पैसे घ्यायचे. अरे असे मेंटल आहेत. चला मित्रांनो, सर्व काय झालेलं आहे, बाजार वगैरे सगळं काही झालेलं आहे. व्हिडिओला करतो एंड. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद आणि नमस्कार.